जे का रंजले गांजले याला तू कारंजले गंज करांजले गांजले हा? कारंजले गंजले काय तिकडे मराठी शिकतायत, मराठी मातृभाषा म्हणे यांची. कसं होणार आहे मला काय कळत नाही यांचं. <laughs> काय ते काय प्रश्न, देव तेथेची जाणावा म्हणजे नक्की कुठे जाणावा? एक अभंग रचून दाखवा. अगे हे बघ काय, ते प्रश्न बघ काय, हे बघ काय, तुकारामाचा वैकुंठास प्रवास यावर प्रवास वर्णन लिहा.
हा?
आणि हे काय, हत्ती मेला आहे व्याकरणाच्या मदतीने चालवून दाखवा.
बापरे.
हेच प्रश्न आले होते परीक्षेत.
हेच प्रश्न आले होते परीक्षेत?
हो.
मग 9 म्हणजे पुष्कळ मार्क मिळाले तुला.
आई, मी खेळा.